श्रीराम मंडळी, आज आपण पनीरची super duper tasty snacks recipe पाहणार आहोत. मी खात्रीने सांगते, पनीरची या रेसिपी पुढे paneer चिली, paneer tikka हे पण फिके पडतील. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे आणि चवीलाही फार छान होते आणि खूप पटकन होते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या रेसिपीसाठी मी इथे 200 ग्राम paneer घेतलेलं आहे. paneer आपल्याला थोडेसे मोठे म्हणजे जाडसर आणि उभे कट करून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने मी इथे सगळे paneer कट करून घेतलेले आहेत. आता आपण पुढची स्टेप करूया. इथे मी प्रोसेस चीजची एक स्लाइस घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी मोझारेला cheese पण वापरू शकता. आता मी हे cheese पण उभ्या आकाराचे कट करून घेते. तुम्ही जर मोझारेला cheese वापरत असाल तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही ते cheese उभे कट करून घ्यायचे आहे. आता मी इथे एक पनीरचा तुकडा घेतलेला आहे आणि त्याला मध्यभागातून हलकासा कट मारत आहे, कट करत आहे. आपल्याला पूर्ण paneer कट करायचं नाही. आता या कट केलेल्या भागामध्ये मी हे चीजचा तुकडा ठेवत आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला पण हे paneer तयार करायचं आहे. मी इथे सगळे paneer या पद्धतीने तयार केलेले आहे. आता आपल्याला स्लरी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे 3 चमचे मैदा घेते आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेत आहे. आता हे आपण पाणी टाकून मिक्स करून घेऊयात. ही स्लरी खूप दाटसर किंवा खूप पातळ बनवायची नाहीये. आणि इथे आपली स्लरी तयार आहे. तुम्ही या स्लरीची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता यामध्ये मी पाव चमचा आलं लसूण पेस्ट टाकत आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालते, पण या रेसिपीमध्ये हे आलं लसूण पेस्टची चव खूप छान येते. यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे, छान मिक्स केले. आता आपल्याला पनीरचा तुकडा बुडवायचा आहे यामध्ये आणि आता आपल्याला या पनीरला छान कोटिंग करायची आहे. इथे मी कोटिंग करण्यासाठी कॉर्नफ्लेक्स हलकंसं क्रश करून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्स घेतला तरी चालते. इथे मी डबल कोटिंग करते, यामुळे ना हे paneer छान क्रिस्पी होतात. तुम्हाला जर डबल कोटिंग करायची नाही तर तुम्ही एकदाच हे कोटिंग केलं तरी चालते. आणि अशा पद्धतीने आपल्याला सर्व paneer तयार करून घ्यायचे आहेत आणि तळायचे आहेत. इथे मी तळण्यासाठी तेल ऑलरेडी गरम करून घेतलेलं आहे. एकदम जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाहीये. आता यात मी एक एक पनीरचा तुकडा यामध्ये टाकते. तुम्ही बघू शकता पनीरचा तुकडा टाकताच जास्त बबल्स येत नाहीये, याचा अर्थ आपला तेल खूप जास्त गरम नाहीये. आता आपल्याला छान हे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्या पनीरची एक बाजू छान तळून झालेली आहे. आता आपण हे पलटून घेऊन paneer सगळ्या बाजूने तळून घेऊयात. आणि इथे बघू शकता आपले पनीरचा कलर एकदम जबरदस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण हे paneer तेलातून काढून घेऊयात.
खूप क्रिस्पी झालेले आहेत आपले हे paneer, बघू शकता तुम्ही, आणि खूप छान दिसत आहेत. आता इथे मी हे paneer एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे, ती म्हणजे आपल्याला या पनीरचे 2 भाग करायचे आहेत. आणि इथे बघू शकता तुम्ही, या पनीरचे मी मध्यभागातून कट करून 2 तुकडे केलेले आहेत. आता आपल्याला या पनीरची चव दुप्पट वाढवायची आहे, त्यासाठी मी काही सॉसेस टाकते. सुरुवातीला इथे मी 1 चमचा ग्रीन चिली सॉस टाकलेला आहे. आता आपल्याला 1 चमचा रेड चिली सॉस टाकायचा आहे. याऐवजी तुम्ही शेजवान सॉस टाकलात तरी चालते. आता यात मी 1 चमचा टोमॅटो केचप टाकत आहे. एकदम भन्नाट तयार होतात आपले हे paneer, याची चव खूप छान होते. आता यामध्ये मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकते आणि यामध्ये मी अर्धा चमचा ऑर्गेनो टाकत आहे. सध्या या पावसाळ्याच्या दिवसामध्ये सायंकाळच्या वेळी काहीतरी चटपटीत टेस्टी पदार्थ खूप खावेसे वाटतात, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला घरातल्यांना सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. आता यावर मी थोडेसे कांद्याची पात टाकलेली आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. या क्रिस्पी पनीरला एकदम छान प्रकारे सॉसचं कोटिंग झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे छान मिक्स करायचं आहे. आणि इथे मी हे छान मिक्स केलेलं आहे. आणि इथे आपली ह्या पनीरची एकदम चविष्ट, साधी, सोपी, पटकन होणारी ही रेसिपी तयार आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. Paneer chilli, paneer tikka, paneer 65 हे सगळे पदार्थ तुम्ही बाजूला ठेवून हीच रेसिपी बनवताल ह्याची मी गॅरंटी देते. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त यमी रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, मस्त खा. Bye bye, take care. जय श्रीराम.